छोट्याशा विश्रांतीनंतर अन्नदातामध्ये आपले स्वागत. मंडळी, शेतीपूरक जोडव्यवसाय हा राज्यात पूर्वापार चालत आलाय. यात सर्वात जास्त कुक्कुटपालन आहे. लोकांनी रान कोंबडी तसेच जंगली कोंबडी सांभाळून कोंबडी पालनाची सुरुवात केली आणि तेव्हापासून या व्यवसायाने जो वेग घेतला तो फार मोठा आहे. यामध्ये मांसासाठी आणि अंड्यासाठी कोंबडी पाळली जाते. राज्यातील अहमदनगर, सांगली, satara जिल्ह्यातील काही परिसरात बचत गटामार्फत कोंबडी पालनाने वेग घेतलाय. मंडळी, चिकन, अंडी आदी कुक्कुट उत्पादनाचे आहारशास्त्रात फार मोठे महत्त्व आहे. वाढत्या लोकसंख्येला पूरक अन्न मिळण्यासाठी आणि बाजारपेठेतील दररोज मांसाची वाढती मागणी लक्षात घेऊन अनेकांनी व्यावसायिक स्तरावर या व्यवसायाला सुरुवात केली. मंडळी, बाजारपेठेत अनेक ग्राहक गावठी कोंबडी खरेदी करण्यास प्राधान्य देतात, पण त्या पटीत या कोंबड्या उपलब्ध नसतात आणि अशा कोंबड्यांना चढे भावही मिळतात. या गोष्टींचा विचार करून satara जिल्ह्यातील baban shinde हे गेले काही वर्षे नियमितपणे कुक्कुटपालन करत आहेत.
सर्वसाधारण एक दीड महिन्यात अशी बॅच आम्ही काढतो.
वर्षाकाठी ते नऊ बॅच एका शेडमधून घेतात.
साईडला साईडला नंतर तिकडे इकडनं.
एक बॅच तीन हजार पक्ष्यांची असते. प्रति पक्षी सरासरी एकशे वीस रुपये प्रमाणे विक्री करतात. त्यापासून तीन लाख साठ हजार रुपये झाले. यासाठी पिल्ले, खाद्य, पाणी, लसीकरण आणि इतर व्यवस्थापनासाठी प्रति पक्षी नव्वद रुपये खर्च येतो, म्हणजे प्रति बॅच दोन लाख सत्तर हजार रुपये. मिळालेल्या रकमेतून खर्च वजा करता प्रति बॅच नव्वद हजार रुपये निव्वळ नफा त्यांना होतोय. पाहूया त्यांच्या अनुभवाचे बोल.
भगवंताची करणी. सारे भगवंताची करणी, सारे भगवंताची करणी.
असंच काहीसं पुटपुटत आहेत satara जिल्ह्यातील khatav तालुक्यातील दुष्काळी मोराळ भागातील शेतकरी. सारा पावसाळा ढगाकडे पाहून काढला. आज ना उद्या पडेल या आशेवर जगला. पण शेवटी काय, नेहमीप्रमाणेच पदरी दुष्काळ, दुष्काळ आणि दुष्काळच. भर थंडीतही दुष्काळाचे चटके सहन करीत मायबाप जीवन जगताहेत. साक्षीला जनावरे आणि शिवारही आहेच. माय भगिनी हंडाभर पाण्यासाठी किलोमीटरच्या किलोमीटर पायपीट करतात. त्यानंतर हंडाभर पाणी मिळाल्यावर जो आनंद होतो तो एखाद्या मुलीस लग्न ठरल्यावर व्हावा यासारखाच असतो. कधी काळी शर्यत गाजवणारा सर्जा राजाही चाऱ्यासाठी छावणीच्या दावणीला बांधला गेलाय, ज्याच्याकडे पाहून मालकाचे डोळे पाणवतात. जड अंतकरणाने मायेची थाप अंगावरून फिरवण्याशिवाय त्याच्याकडे काहीच नसते. दुधाळ जनावरांचीही तीच स्थिती. जीवन जगावे यासाठी एखादा वाड्याचा तुकडा त्यांच्या पुढे टाकला जातो. तो पाहूनही कष्टकऱ्याचे डोळे पाणवतात. दीडशे मुले असलेल्या या गावात दिवसाआड पाण्याचा टँकर येतो. त्यातून मिळेल त्या पाण्यावरच उपजीविका करायची. अशा या भयावह स्थितीतून आम्ही पुढे पुढे जात होतो. पायाला चटके बसत होते, तर कपाळावर घाम केव्हाचाच आला होता. आजूबाजूला करपलेली पिकं परिस्थितीची जाणीव करीत होती. थोडे पुढे गेल्यावर एक जुने शेड दिसले आणि पक्ष्यांची किलबिलाट ऐकू आली. तेथे जाऊन पाहिले असता आम्हालाही थोडंसं आश्चर्यच वाटलं. इतक्या दुष्काळी परिस्थितीतही baban shinde आपल्या कुक्कुटपालन शेडच्या आत काम करीत होते. हाच त्यांचा दुष्काळी स्थितीत जगण्याचा आधार होता.
मी गेल्या वीस वर्षापासून कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतोय. मी सुरुवातीला पाच वर्ष मी लेअर पक्ष, अंड्यावाला पक्षाचा व्यवसाय केला, लेअर पक्षी. त्यानंतर मी चार पाच वर्ष सलग बॉयलरचा व्यवसाय केला. हा बॉयलरचा व्यवसाय बंद करून मी गेली चार पाच वर्षे देशी कोंबडीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात करत आहे. हा व्यवसाय करताना जुन्याच माझ्या तीन शेळ्या होत्या, त्याचाच वापर केला. त्यातील एक शेड माझं सत्तावीस बाय सत्तरचं आहे, दुसरं शेड पंधरा बाय दोनशे फुटाचं आहे आणि तिसरं शेड वीस बाय बावीसचं आहे. यामध्ये दोन हजार देशी व दोन हजार डीपी क्रॉस हा पक्षी वाढवतो. आम्ही ह्या जातीची नगरवरनं प्रत्येक दीड महिन्याला पक्षी खरेदी करतो. आम्हाला ह्या जातीचे पक्षी आणताना सरासरी डीपी गव्हाण पंधरा रुपयाला आपल्याला बसतं पिलो व डीपी क्रॉस अठरा रुपयाला आपल्याला पिलो बसतं. एक दिवसाचे पक्षी आणल्या पिल्लू आणल्यानंतर पंधरा दिवसापर्यंत बुडामध्ये ठेवतो. बुडामध्ये ठेवल्यानंतर दोनशे जे बालाची उष्णता त्याला द्यावी देतो. हा पक्षाला ब्रूडरमध्ये पंधरा दिवस झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करत असतो.
पहिल्या शेडमध्ये पक्षी पंधरा दिवस असतो, त्यानंतर दुसऱ्या शेडमध्ये तीस दिवस आणि विक्री होईपर्यंत पुढील शेडमध्ये, अशा प्रकारे ते व्यवस्थापन करतात.
एक दिवसाचा पक्षी आणल्यानंतर मक्याचा भाडा त्याला तीन दिवस खाऊ घालतो. त्यानंतर बारा दिवस स्टार्टर हे खाद्य खाऊ घालतो. त्यानंतर पंधरा दिवसानंतर फिनिशर हे खाद्य शेवटपर्यंत घालतो. साधारणपणे एका पक्षाला जर पक्षी विक्री जाईपर्यंत तीन ते साडेतीन किलो खाद्य लागत असतं. आम्ही पक्ष्यांना पन्नास पक्षात एक भांड खाद्याचं, एक भांड पाण्याचं ठेवत असतो. आम्ही पक्षाला पाणी देण्याकरता पाण्याचे मोठे टब ठेवले आहेत, तरी ती सकाळ संध्याकाळ स्वच्छ करून त्यात पाणी भरत असतो. पक्षी आणल्यानंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी लासोटा हे लसीकरण करत असतो. त्यानंतर दहा दिवसाने गंबोरा लसीकरण घेतो. त्यानंतर पंधरा दिवसानं लासोटा लसीकरण करून घेतो. हा पक्षी एकामेकाला तोडातोडी करतो म्हणून ह्याची चोच कटिंग करणे हे गरजेचे आहे. त्यामुळे आम्ही पक्षी आणल्यानंतर अकराव्या दिवशी चोची कट करत असतो. देशी गावरान पक्षी तीन महिन्यात साधारणतः नर पक्षी बाराशे ग्रामचा होतो व मादी सरासरी नऊशे ते साडेनऊशे ग्रामची होती. व हे पक्षी जागेवर व्यापारी इथे येतात व इथूनच रोख पैशाने घेऊन जातात. या पक्षाची विक्री आम्ही स्थानिक व्यापाऱ्यांनी करत असतो व हे माल व्यापारी मुंबई, रत्नागिरी, कराड, विटा अशा शहरात घेऊन जातात. आम्हाला सर्वसाधारण किलोला एकशे दहा रुपयेपर्यंत भाव मिळतो.